हाय फ्रेंड्स, me Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर तुम्हाला जर माझ्या recipe जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण फ्लावरपासून आहे ना मस्त अशी छान अशी recipe तयार करणार आहोत. अगदी झटपट तयार होणारी आणि नवीन recipe आहे आणि ही recipe अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने फ्लावर घेतलं, त्याचे मोठे मोठे असे फुलं आपण काढून घेतले. बघू शकता अशा पद्धतीने मी काढून घेतले, व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेतलं हातानेच अशा पद्धतीने. बघू शकता मोठे मोठे आपल्याला फुलं अशा पद्धतीने ठेवायचेत. मस्त छान असं गॅसवरती गरम पाणी ठेवायचं, एक एक चमचा त्याच्यात मीठ टाकून घेतलं आणि पाच मिनटं आपण उकळी येऊ देणार आहोत, शिजवणार नाही आहोत. तर यात आता खलबत्त्यामध्ये लसूण घेतलं, आलं घेतलं एक एक मोठा तुकडा, तीन चार हिरव्या मिरची घेतल्या, छान ठेचा करून घेणार आहे मी याच्यात टाकण्यासाठी. आता आपल्याला उकळी फुटली आहे तर छान आता हे सगळे फुलं आपण नितरून घेणार आहोत एका साईडला, अशा पद्धतीने काढून घेणार आहोत पाण्यामधून. तर बघू शकता अशा पद्धतीने मी आता सुक सुकू देणार आहे थोड्या वेळ, तर ते साईडला ठेवून घेते. तर आता आपण एक एका साईडला आहे ना तर पीठ जसं आपण भज्यांना पीठ मळतो ना तशा पद्धतीने, तर मी एक वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि जो ठेचा करून घेतला होता खलबत्त्यात तो टाकून घेतला, लाल तिखट टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, खूप सा सारी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेतली. त्याच्यानंतर आहे ना तर काळी मिरीची पूड होती तीसुद्धा टाकून घेतली. बस आता आपल्याला एवढंच पाहिजे टाक साहित्य लागणार आहे. आणि आता पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने पीठ मळायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर बघू शकता व्हिडिओ स्किप न करता पहा, बघू शकता अशा पद्धतीने पीठ मळून भिजून घेतलेले आहे. तर बघू शकता जी जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, जे आपल्या फ्लावरला छान अशा पद्धतीने ना कोटिंग झाली पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने. तर आता आपण तेल छान चेक करून घेतलं, मस्त तेलसुद्धा तापलेलं आहे. तर एक एक फू फूल पा पिठात भरून अशा पद्धतीने आपण तेलात सोडून घेणार आहोत. तर बघू शकता आता मी जवळून दाखवते. आणि हे फ्राय व्हायला फक्त तीन ते चार मिनटं लागतात, चार मिनटात छान कुरकुरीत होतात. तर बघू शकतात आणि चवीला अप्रतिम होतात. तुम्ही पकोडे म्हणून सुद्धा खाऊ शकतात, चिली बनवून सुद्धा खाऊ शकतात. तर माझ्या मुलांना असेच आवडतात बिगर सॉस न टाकता, तर मी पकोडे म्हणूनच ठेवले होते. तर अशा पद्धतीने बघू शकता.
अजिबात आणि ऑइली होत नाही, कमी तेलकटच असतात. आता मी दोन मिनटं ठेवते, दोन मिनटं झालेत तर दोन मिनटानंतर आपण काढून ब घेऊया. अतिशय कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम होतात. तर बघू शकता मस्त असे कलरसुद्धा छान आलेला आहे. आपण कलर वापरलेला नव्हती. अशा पद्धतीने बघू शकता. आता आपण काढून घेऊया. आता मी तुम्हाला आवाज दाखवते किती कुरकुरीत झाले.
संपणार आहे ना?
तर अशा पद्धतीने मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा आजची recipe जर आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही हे कोबीचे पकोडे शेजवान चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.